काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री चार वेळा आमदार राहिलेले अक्कलकोट तालुक्याचे नेते सिद्धाराम मेह्रे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत हा काँग्रेस पक्षाला मोठा धक्का मानला जात आहे मेत्रे यांच्या प्रवेशासाठी अक्कलकोटमध्ये जोरदार तयारी करण्यात येत आहे स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या प्रवेश सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत मेत्रे यांचा प्रवेश कार्यक्रम येत्या एकतीस मे रोजी आयोजित करण्यात आला होता परंतु मागील काही दिवसांपासून सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळत आहे त्याचा परिणाम या प्रवेश कार्यक्रमावर झाला असून हा प्रवेश हो सोहळा येत्या पाच जून रोजी ठेवण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले आहे एकतीस तारखेला माननीय चित्रांजी मेहरेसाहेब यांचा शिवसेना पक्षामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाजी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होता ही तारीख एकतीसशे पाच या दिवशी त्या ठिकाणी गेलेली आहे त्याच्यामुळं पाच तारखेला चित्रांबजी पाच जून रामजी साहेब यांचा त्या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश होणार आहे हा लाखोच्या संख्येने ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा प्रवेश उपस्थिती राहावी आणि सर्व शिवसेनेवरती प्रेम करणारे मेंद्रेसाहेबांवरती प्रेम करणारे या सर्व शिवसैनिकांनी त्या ठिकाणी उपस्थिती राहावी या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धुल प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा शिवबा संपर्क कार्यालय बोद्धुल निवास अशोक चौक सोलापूर सभासद व्हा एकत्र या संघटित व्हा संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा